नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्याकडील या वेगवेगळ्या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर असे वेगवेगळे बॉक्स असतील तर तुम्हीसुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. इथे तुम्ही बघू शकता चहा पावडरचा एक, मिठाईचा एक आणि लस्सीचा एक बॉक्स, तसेच अगरबत्तीचा सुद्धा बॉक्स आहे. या सर्व बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवायची आहे. आता आपण अगोदर हे लस्सीचे बॉक्स ओपन करून घेऊया. हे बॉक्स मी आतून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे बॉक्स आपल्याला कट करायचे आहेत, त्यासाठी इथे मी कैचीने या पद्धतीने कट करून घेत आहे. हे बॉक्स कट करून झाल्यानंतर आता आपल्याला याच आकाराचे याच साईजचे सर्व बॉक्स कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी चहा पावडरचा बॉक्ससुद्धा कट करून घेत आहे. अगरबत्तीचा बॉक्ससुद्धा आपण असाच कट करून घ्यायचा आहे. तसेच आता मिठाईचा बॉक्ससुद्धा इथे मी कट करून घेत आहे. या पद्धतीने इथे मी सर्व बॉक्स कट करून घेतलेले आहेत. बॉक्स कट करून झाल्यानंतर आता हे जे लस्सीचे बॉक्स आहेत ते आपण जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे बॉक्स जोडण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. स्टेपलरने आपण येथे 2 पिन द्यायचे आहेत आणि या पद्धतीने हे दोन्ही बॉक्स जोडून घ्यायचे आहेत. हे दोन्ही बॉक्स जोडून झाल्यानंतर आता आपण याला चहा पावडरचा बॉक्सही जोडून घेणार आहोत. अशाच पद्धतीने इथे सर्व बॉक्स आपल्याला याला जोडून घ्यायचे आहे. चहा पावडरचा बॉक्सही आपण जोडून घेतलेला आहे. आता आपण मिठाईचा बॉक्स जोडून घेऊया. अशा प्रकारचे वेगवेगळे बॉक्स तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा या पद्धतीने एकत्र जोडून एक खूप छान असा organizer तयार करू शकता. इथे आता अगरबत्तीचा वरचा एक भाग जो कट केलेला होता तो सुद्धा आपण इथे घेणार आहोत. तो वरून पॅक करून घ्यायचा आहे. पॅक करून घेतलेला आहे. आता हा बॉक्ससुद्धा आपल्याला इथे जोडायचा आहे. त्यासाठी इथे आपण त्याच्या आकाराचा हा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण हा कैचीने एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊया. या पद्धतीने अगरबत्तीचा जो बॉक्स आपण कट करून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. असे हे वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्स आपण इथे या पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी येथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा गिफ्ट पेपर नसेल तर त्याच्या जागेवरती तुम्ही क्राफ्ट पेपर वापरू शकता किंवा व्हाईट पेपरसुद्धा लावू शकता. आता हा पेपर आपण या बॉक्सच्या साईजचा कट करून घेतलेला आहे. हा पेपर आपण आता बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने या पद्धतीने चिकटवून घ्यायचा आहे. खालच्याही बाजूने व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने एक्स्ट्राचा जो शिल्लक आहे तो सुद्धा आतल्या बाजूला चिकटवून घ्यायचा आहे. आता वरच्या बाजूने ज्या ठिकाणी काही बॉक्स दिसत आहेत ते सुद्धा आपण या पेपरच्या साहाय्याने या पद्धतीने चिकटून झाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हा पेपर आपण बॉक्सच्या सर्व बाजूने व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. आता या बॉक्सला आपल्याला आणखीन डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी येथे मी गोल्डन टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या पद्धतीने बॉक्सच्या वरच्या बाजूला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा बॉक्स वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करायचा असेल तर तोही तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने आता हा organizer आपण तयार केलेला आहे. याचा उपयोग या पद्धतीने आपण या वेगवेगळ्या वस्तू ठेवण्यासाठी करणार आहोत. तुम्हाला याच्यामध्ये ज्या वस्तू ठेवायच्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता.
येथे आता तुम्ही बघू शकता या बॉक्सचा वापर आपण या पद्धतीने वेगवेगळे कलर पेन ठेवण्यासाठी, तसेच फेविकॉल ठेवण्यासाठी, ब्रश ठेवण्यासाठी, कैची ठेवण्यासाठी केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॉक्सपासून असा सुंदर organizer तयार करू शकता. किती सुंदर दिसत आहे ते बघा.